केरळमधल्या विझिंजम इथे खोल पाण्यातल्या बहुउद्देशीय सागरी बंदराचं राष्ट्रार्पण आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते झालं. हे बंदर आठ हजार नऊशे कोटी रुपये खर्चून बांधण्यात आलं असून देशातलं पहिलं समर्पित कंटेनर ट्रान्सशिपमेंट बंदर आहे. भारतातली किनारी राज्य आणि बंदरांची शहरं भारतासाठी विकासाची प्रमुख केंद्र बनतील, असा विश्वास पंतप्रधानांनी यावेळी व्यक्त केला. केंद्रानं राज्यांच्या सहकार्यानं सागरमाला प्रकल्पाअंतर्गत बंदर पायाभूत सुविधा भक्कम केल्या आहेत. बंदरांची संपर्क व्यवस्थाही वाढवली आहे. पीएम गतिशक्ती अंतर्गत जलमार्ग, रेल्वे, महामार्ग आणि हवाई मार्गांची संपर्क व्यवस्थाही वाढवली आहे. व्यापार आणि उद्योगासाठीच्या सुलभतेकरता अनेक सुधारणा केल्या आहेत. त्यामुळे बंदर आणि इतर पायाभूत सुविधा क्षेत्रातही गुंतवणूक वाढली आहे, असं पंतप्रधान म्हणाले.
भावनाओं के साथ उपस्थित ये विशाल समुद्र है और दूसरी ओर प्रकृति का अद्भुत सौंदर्य है और इन सब के बीच हम न्यू एज डेवलपमेंट का सिंबल ये विझिंजम deep, deep water sea port है. मैं केरला के लोगों को, देश के लोगों को बहुत बहुत बधाई देता हूं.
विझिंजम इथल्या बंदरामुळे रोजगाराच्या नव्या संधी खुल्या होण्याबरोबरच मालवाहतूक, साठवणूक क्षमता याबाबत परदेशी बंदरांवरचं अवलंबित्व कमी होईल. परिणामी भारताची जागतिक व्यापाराची भूमिका अधिक सक्षम होईल, असं ते म्हणाले. खाजगी क्षेत्राचं सागरी अर्थव्यवस्थेत मोलाचं योगदान असून यामुळे सागरी क्षेत्राच्या विकासाला गती मिळाल्याचंही त्यांनी सांगितलं.
हजारों करोड़ रुपए का निवेश हुआ है. इस भागीदारी से न केवल हमारे पोर्ट्स ग्लोबल स्टैंडर्ड पर अपग्रेड हुए हैं, बल्कि वो फ्यूचर रेडी भी बने हैं. प्राइवेट सेक्टर की भागीदारी से इनोवेशन और एफिशिएंसी दोनों को बढ़ावा मिला है. और शायद मीडिया के लोगों ने एक बात पर ध्यान केंद्रित किया होगा, जब हमारे पोर्ट मिनिस्टर अपना भाषण दे रहे थे तो उन्होंने कहा, अदानी का उल्लेख करते हुए उन्होंने कहा कि हमारी सरकार के पार्टनर, एक कम्युनिस्ट गवर्नमेंट का मंत्री बोल रहा है प्राइवेट सेक्टर के लिए कि हमारी सरकार का पार्टनर, ये बदलता हुआ भारत है.
हजारो वर्षापासून भारत सागरी व्यापारात अग्रेसर होता, यात केरळची भूमिका महत्त्वाची होती, असं ते म्हणाले. जहाज बांधणी क्षेत्रात नवे लक्ष्य निर्धारित केले जातील, अशी माहिती त्यांनी दिली. त्यांनी यावेळी बंदरांची पाहणीही केली. कॅथलिक चर्चचे.